उत्तर प्रदेशातील आग्रा जिल्ह्यात मोठी दुर्घटना घडली आहे. इथं यमुना नदीमध्ये बुडाल्यानं एकाच कुटुंबातील मुलीचा जागीच मृत्यू झालाय. वाढत्या उकाड्यापासून दिलासा मिळावा यासाठी मुली यमुना नदीच्या किनाऱ्यावर पोहोचल्या होत्या. आंघोळ करण्यापूर्वी या मुलींनी मोबाईलमधून रील सुद्धा तयार केले होते. ही रील नदीच्या किनाऱ्यावर उभी राहून बनवण्यात आली होती. नदीत उतरल्यावर मुली पाण्यात पुढे उतरल्या, मात्र पाऊल पुढे टाकताच त्यांचा पाय खड्ड्यात पडला आणि त्या बुडू लागल्या. जोपर्यंत त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले तोपर्यंत चारही जणांचा मृत्यू झाला होता, तर दोघांची प्रकृती बिकट आहे. मृत मुलीचं वय हे दहा ते अठरा वर्षादरम्यान असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच त्या सर्वजणी नगला स्वामी इथं रहिवासी होत्या, तर दोन मुली आग्रा येथील रामी नगला येथून आपल्याच नातेवाईकांना भेटण्यासाठी आल्या होत्या. मृतांची ओळख दिव्या वयवर्ष चौदा, संध्या वयवर्ष बारा, शिवानी वयवर्ष सतरा आणि नैना वयवर्ष चौदा अशी पटवण्यात आली आहे. तर वाचवण्यात आलेल्या दोन मुलींची ओळख सोनम आणि मुस्कान अशी पटली आहे.